New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
फोटो व्हायरल करण्याची धमकी देत एका तरुणीवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी तरुणाला अटक केली. विशाल निशिकांत कांबळे, वय 30, राहणार सरकार मळा, कबनूर असं संशयिताचं नाव आहे. याबाबतची फिर्याद पीडित महिलेने दिली आहे. दरम्यान शिवाजीनगर पोलिसांनी त्याला अटक करून न्यायालयात हजर केलं असता 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. तसेच या प्रकरणी पोलिसांनी घटनास्थळी फॉरेन्सिक पथकासह पंचनामा केला आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी की संशयित आरोपी विशाल कांबळे याने पीडितेशी मैत्री करून वेळोवेळी शारीरिक संबंध ठेवले. मोबाईलमधील एकत्र काढलेले फोटो व्हायरल करण्याची धमकी देत 15 फेब्रुवारी 2023 ते 29 ऑगस्ट 2025 या कालावधीत कबनूर व इचलकरंजी फाटा येथील लॉजमध्येही जबरदस्तीने अत्याचार केल्याचे तिने तक्रारीत नमूद केलं आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलीस उपनिरीक्षक उर्मिला खोत पुढील तपास करीत आहेत.